नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. तर आपण कॅमेरा वगैरे सगळं से सेट करून सेट केला आणि आज आपल्याला आपल्या डाळिंबाला खत शेणखत टाकायचं आहे. आपण काही आपली एक ट्राली राहिलेली आहे शेणखत टाकायचा. आपण तीन ट्राली आणलेली होती, तर त्याच्यामधली एक ट्राली राहिलेली आहे, तर ते आपण शेणखत आज टाकणार आहोत. काही आपले दोनशे झाडं राहिलेले आहे शेणखताचे, तीनशे झाडं झाडं आपण टाकलेलं आहे शेणखत आणि दोनशे झाडं राहिलेले ते, तर त्या ते शेणखत आज आपण टाकणार आहे. तर पहा तुम्ही झाडाची क्वालिटी कशी आहे. तर झाड तर खूपच चांगले आहे आपले, म्हणजे आहे थोडंफार बारीक आहे, पण घरच्या साईडला झाडं आपले चांगले आहे. तर आपण शेणखत वगैरे आता टाकणार आहे. तर तुम्हाला दाखवतो मी कसं शेणखत वगैरे तुम्हाला दाखवतो. तर आपण टोपले वगैरे आणि दोन खोरे आपण उचललेले आहे आणि आता आपल्याला जायचं आहे आपल्या शेणखताकडे. तर आपण शेणखताकडे चाललेलो आहोत आता आणि हे दोन टोपले घेऊन आपण मम्मी आणि आपण शेणखत टाकणार आहे. तर टाकूया शेणखत. तर तुम्ही पहा, तुम्हाला एक सिनेमॅटिक शॉट आहे ते तुम्ही पहा शेणखत टाकताना. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर भेटूया तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि नवीन असाल चॅनलवर तर फॉलो करून घ्या. तर हे आहे आमचा मोठा आंबाचा झाड. तर भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर फॉलो सबस्क्राईब करून घ्या. तो बाय.